दिवाळीपर्यंत आता मस्त शॉपिंग झाली.
येस, आपली शॉपिंग झाली आहे, पण आई बाबांसाठी काहीच घेतलं नाही.
तू दिवाळीसाठी गावी जाणार आहेस?
गावी नाही जाणार, पण मग पाठवू शकतो ना आई बाबांना.
मग काय घेऊया त्यांना?
आईसाठी साडी आणि बाबांसाठी कुर्ता घेतला असता.
चालेल.
हे बघ, समोरच द्वारकादास शामकुमार दिसतं, तिथं ट्राय करायचं. चल बघूया. मोहिनी, तुला माहिती आहे, आजपर्यंत मी आईसाठी आणि बाबांसाठी कधीच काही घेतलं नाही. आज पहिल्यांदा मी त्यांच्यासाठी काहीतरी घेतोय. शेतात त्यांनी कष्ट करून मला वाढवलं, लहानापासून सगळं त्यांनी मला पुरवलं, कुठल्याच गोष्टीची कमी नाही पडू दिली. पण आज पहिल्यांदा त्यांच्यासाठी काहीतरी घेतोय. सो मला तू सजेस्ट कर की कशी साडी घेऊ.
बरं, मी काय म्हणतीये, तू आईलाच विचार ना तिला कशी साडी हवी आहे.
हा, भारी आयडिया, लगेच कॉल करतो.
येस.
हॅलो आई, अं, मी नाही तर शॉपिंगसाठी आलोय आणि मला तुला तुला साडी घ्यायची, तर मला सांग ना कुठल्या कलरची घेऊ.
बोल की बाळा. अरे नको बाळा साडी घेऊ.
अगं सांग ना मला कुठल्या कलरची घेऊ, सांग तू.
गुलाबी कलरची घे.
ठीक आहे, आणि पप्पांसाठी काय घेऊ?
कुर्ता घे दीपावलीसाठी.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, मी घेतो आणि मग तुला कॉल करतो. ओके, ठीक आहे, बाय.
बर.
दादा, एक छान आईसाठी साडी दाखवा ना.
बोला सर. दाखवतो.
येस.
हे बघा, गौरी गणपतीसाठी आणि दिवाळी दिवाळीसाठी स्पेशल ऑफर आहे बनाटन सिल्कमध्ये.
ओके
हे बघा, एक सॉफ्ट सिल्क.
ओके
हे बघा, एक कतान सिल्कमध्ये.
ओके
हे बघा, एक नारायणपेठ.
ओके.
एक ही स्पेशल ऑफर आहे बघा, पंधराशे रुपयाला तीन.
काय बोलताय? मग एक साडी कशाला, तीन साड्या घेऊया.
पंधराशे रुपयाला तीन साडी पंधरा.
तीन साड्या द्या आईसाठी. दादा, अं, बाबांसाठी कुर्त्यासाठी कापड हवा होता.
हां बोला दादा. कपडा हवा होता का?
हो.
हा बघा दादा, आता ऑफरमध्ये दिवाळी साडी ऑफर लावलेले आहे आम्ही.
हं. बर
त्याचा एक कुर्ता म्हणजे तीन चार कुर्ते होते याच्यामध्ये, साडेसातशे रुपयाला फक्त.
बर. हो का?
हो.
चालेल, एक द्या.
चला, अजून काय?
येस. नाही, नको.
चला.
ओके, येस. हॅलो आई, मी ना एक नाही तर तुला तीन साड्या घेतल्यात आणि पप्पांसाठी कुर्ता घेतलाय.
अरे कशाला एवढा पैशाचा खर्च करतो?
अगं पैशाचा खर्च कसला, इथं द्वारकादास शामकुमार शॉप आहे, इथं स्टोअर आहे सिंहगड रोडला, तिथं ऑफर चालू आहे. पंधराशे रुपयामध्ये तीन चांगल्या साड्या भेटल्यात, माहिती तुला?
हो का?
हा, चल ठेवू.
बर. हो.